Hello guys, welcome to new vlog. आपल्यासोबत सोनू आहे आणि आता आपण निघालोय दादरला. आता आपल्या सुट्ट्या संपल्यात, फक्त दोन दिवसावर आल्यात आपल्या सुट्ट्या. आणि आता आपल्याला जायचं आहे यावलीला. तो पण ब्लॉग बघा तुम्ही नक्की. आणि ज्यांनी स- जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक तर कराच. जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये म्हणलं की तुम्ही लाईक करता, कमेंट करता, त्याच्याने मला कळतं तुम्ही ब्लॉग बघता की नाही बघत. आणि आता आपण जाणार आहोत लोकलसाठी. आता आपण जाणार आहे डोंबिवली स्टेशनला. डंबुली तिथे जाऊन काय आहे सोनू?
लोकल.
लोकल.
ट्रेन पण असते.
ट्रेन पण असते, बरं ठीक आहे. आपण पकडणार आहे,
तिकीटवाले मामा पण असते. तिकीटवाले मामा पण असते.
मग जाऊ देतील बिना तिकिटाचं?
जाऊ दे. हं. घेतील तुला.
सो गाईज, आता आपण निघालोय अं, दादरसाठी. आपण आता आलोय डोंबिवली लोकल स्टँडला. सोनू पण आहे आपलं, ए सॉरी, हां स्टेशनला.
एस टी स्टेशन आहे.
वो थोडा प्रॉब्लेम हो जाता है. आता आपण आलो इथे. <coughs> लोकल आली कुठले तरी. आता आपली लोकल येईल लवकरच असं वाटतंय. किती वा- कितीचं टायमिंग आहे
छप्पन.
आता? किती वाजलेत?
सहा अकरा.
किती?
सहा अकरा.
सहा वाजून अकरा मिनिटं झाले. सहा वाजून छप्पन्न मिनिटाचं टायमिंग दाखवत आहे. सो गाईज, आता आपण निघालोय दादरसाठी. आता मस्त ए सी लोकलमध्ये बसलोय आपण आणि आता लवकरच दादरला पोहोचू. घरी गेलो की तुम्हाला दादा आणि आत्याशी भेटवतो. आता तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल आत्याला आणि दादाला. नसेल बघितलं तर हा ब्लॉग नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि भेटूया दादरला गेल्यावर. सो गाईज, आपण पोचलोय दादरला. दादर रेल्वे स्टेशनवर आता उतरलोय. आता थोड्याच वेळात आपण पोचू घरी. मग आपण भेटूया आत्याला आणि दादाला.
अरे आओ गुरुदेव आओ.
कैसे हो?
बस ठीक है गुरु.
तबीयत बिबियत सब?
सब ठीक है गुरु.
खाना हो गया?
खाना अभी जाएगा खाना खाने के लिए.
दूसरे किधर गए? दूसरा?
अभी गाँव गया गाँव.
बदलला तो, बदलला तू, स्वभाव बदलायला लागला तुझा. अबे, तुझं घर जवळ का माझं घर जवळ ते सांग मला.
हॅलो बाबा.
हम्म.
परस्पर पाहुणेचार फार चाललेत सगळे तुझ्या आता हल्ली.
हा, दादरचं घर विसरायला लागलं का?
सगळ्या गोष्टीला नाही नाही नाही.
दादरला आलं की कंबर दुखते. अबे, दादरचं सगळं उडवलं बे आता. दादरचं सगळं दादरचं सगळं उडवलं आता. हा, ते बसत नाही आता. बस.
हाय गाईज, आपण घरी पोहोचलोय. जसं की तुम्ही बघितलं, आता खूप बोलत बसलो होतो, त्यामुळे ब्लॉग काही शूट केला नाही. आणि स्टेशनवर बाहेर आल्यावर पण ब्लॉग शूट मला तुम्हाला दाखवायचं होतं ट्रेन जातानाचं एक सीन, बट गर्दी खूप होती त्यामुळे मी काय दाखवलं नाही. आता आम्ही आणि दादा चाललोय बाहेर, बघू काहीतरी मस्त फिरून जरा खाऊन पिऊन येऊ. थोडं खाऊ की हे यार, चायनीज भेळ तर खावं लागते, मुंबईत आलोय.
अबे, इथं
हे बघा, इथे एक नवीन चालू आहे काहीतरी प्रोजेक्ट.
चायनीज
सो आता आपण निघालोय. भाई मेरा जच रहा है. दादाला तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्लॉग मध्ये, बरेचसे व्लॉग दादामुळं
नीट होता का?
ए हिट म्हणजे सुपर हिट होता दादा. आता दादाचं कायच कौतुक करू,
बस बस.
बस चालतंय. आजची चायनीज भेळ दादाकडनं.
पाहिजे तर फेरीवाले.
सो मित्रांनो, चला मग आता बघूया मस्त पैकी. नमस्ते मालिक. तुझ्या लग्नात आपण ती तसलं जाणू बर्फाचं
बर्फाचं नाही, ते काय तर आहे. इव्हेंट मॅनेजमेंटला शिकवतात ते.
इव्हेंट मॅनेजमेंट, हा आलं लक्षात.
इव्हेंट
आता मला एक आरती अजून सबस्क्रायबर वाढे नाही, दोन हजार दोनशे बेचाळीस वर वाढले. जरा सांग की तू
सांगतो सांगतो, प्रत्येक वेळेस सांगितलं म्हणून ते वाढत नसतं.
तुझ्या मित्र तुझ्या मित्रमैत्रिणींना सांग शेअर सबस्क्राईब करायला, मित्रांना तर सांग निदान.
बरं, ठीक आहे, सांग. चालतंय.
तर मित्रांनो, आताच एक शर्ट घेतोय आपण. अं, इथेच आहे जवळ दादरला, घरापाशी जवळ आहे एकदम. <clears throat> अडीचशे रुपयालाच आहे कुठलाही.
हा मस्त वाटतंय बे त्याच्यापेक्षा.
तुला जो आवडेल ते म्हणलंय मी, घालायचं मलाच आहे.
मस्त.
<laughs> हा मित्रांनो, आहेत आहेत. <laughs> कसं विचारतोय. ओ भाई, ओ भाई, कडक ना भाई.
किती घ्यायचे?
मित्रांनो, welcome to. हे दोन घ्यायचे का?
तुला आवडले का बघ.
हे आवडले, तू घेतली, संपला विषय. ऑनलाईन आहे भैया. लक्ष्मी हॉटेलमध्ये आलोय मित्रांनो आम्ही भाजी घ्यायला. छानपैकी एखादी भाजी पार्सल घेऊन घरी जायचं.
काका घेऊ. हा इथेच आहे मी, दोन महिने आले. अरे त्याचं युट्यूब चॅनल आहे.
मग हे काय,
मला काय कळतं त्यातलं?
कुठली काय पिशवी घेतली त्यांच्याकडनं?
तुझे शर्ट घेतले मी.
झालं, एवढंही खरं बोलायचं नसतंय दादा दादा दादा. मित्रांनो, आता आम्ही दादा भाजीची पिशवी दाखव जरा. आता आम्ही जाणार आहे जेवायला मस्तपैकी, म्हणजे घरीच जेवणार आहे. काका आले असतील का आता? आले असतील, आले असतील काका. काकांचं फक्त तुम्ही आता खुंखार लुक बघा. हे आहे ब्राह्मण सेवा मंडळ चौक आहे हा. तुम्ही एकदा इथं या. आपले शर्ट होय कसे आहेत त्या?
मस्त.
छान आहे, दादाची चॉईस आहे. दा दादाची चॉईस म्हणजे काय आता.
सुपर सुपर.
फॉलोअर्स नाही यार, फॉलोअर्स नाही यार.
बावीस टक्के बावीस टक्के इथं
कॉलरच नाही
हा हा तू म्हणते ना त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघितलं
बावीस टक्क्याच्या इथं ते चांगलं आहे का नाही बघायचं ना.
तर घेतले तो.
घेतले आता काय होय असं म्हण की.
चांगलेच का त्याचे?
कसलं सांगतोय
नंबर घेतला तू?
नंबर आहे त्याच्याकडे.
ट्रॅक पॅन्ट वाल्याचा नंबर.
घरी पण देईल आणून.
ए
त्याला सांगायचं दोन हप्त्यांनी दोन
सांगायचं.
चिन्या चिन्यासारखं तू काय नंबर घेऊन फिरतो का सगळ्यांचे?
त्याचंच घेतलंय, बाकीच्या यांचं नाही.
हे आहेत आमचे काका. हा चेहरा बघा आणि हा चेहरा बघा, सेम आहे सेम. कुठे गेले होते तुम्ही?
आंघोळीला
अहो बाहेर कुठे गेलते? मी मगाशी आलो.
मंदिरात गेलो होतो.
आंघोळीला गेलो म्हणून सांगतो.
शिरू तात्या कुठे गेला? कोण म्हणतो असं? शिरू तात्या कुठे गेला?
हा
शिरू तात्या कुठे गेला?
कुठे गेला? दाढी कशी काय वाढवली अचानक?
वाढवायची
कटप्पा
एवढं करायचं, मोठी करायची.
काय वेणी घालायची.
असं भस्म वगैरे लावा तुम्ही कपाळभर.
हम्म.
आपण व्हिडिओ शूटिंग करू तुमचं.
हम्म.
दादाला आता भूक लागली वाटत. तुम्हाला भूक लागली का नाही?
भूक लागली ना, आता जेवायचं आता.
सोडा.
ए सोडा ना, आता जेवण झोपायचं मस्त. लवकर झोपावं लागतं, सकाळी उठावं लागतं लवकर.
गरम आहे बरं शिऱ्या.
पावणे दहा वाजले की झोप आता.
तो आठवण काढतोय सोलापूरचा सोडेवाला.
सोड्या आता जाऊ दे.
सोडेवाला
तू आहेस ना, आणार आहे ना, आपण जाऊया सकाळी आणायला.
आपला.
ते अठराशेचं पाकिट होतं जवळजवळ. हा बोललो आईने ठेवलं, तू बोललो ह्यांनी ठेवलंय.
तुम्हीच कोणाला तर देऊन टाकलं.
नाही नाही, तुझ्याकडे दिलं होतं का? आम्ही आईकडे दिलं होतं, दादाला दे म्हणून सांगितलं होतं.
कितीचं होतं पाकिट?
अठराशेचं रिअल इकडचं ते सिंगापूर मगरीचं यायचं
मग माझं दिलं नाही आहे
अगो बाबो,
ओरिजिनल.
माझ्यावर नाही दिलं.
मग दिलं होतं मध्ये, गेल्या वर्षी दिलं होतं.
नाही नाही, तुम्ही कुणाला तर दिलं असेल, म्हणजे मला तर दिलं नाही.
नाही नाही दादा, तुझं डवचं आहे आहे केलं तू घे मग. डवचं अत्तर, अत्तर डवचं रोल रोल सेंट नाही सेंट काय करायचं, येणारच काय सेंट आता सेंट
मला सेंट पाहिजे आता, माझ्याकडे सेंट नाही.
अहो त्याला त्याला हे पाहिजे, परफ्यूम पाहिजे.
कुठला आता?
येडा येडा.
मग ते घे, ते ठेवले. चार्लीचं ठेवलं, चार्लीचं घे. आणि हे बाबांना दे.
तर चार्लीचं त्याला केलंय का मला केलं?
आहे ना दुसरं ते दोन तीन आहे चार्ली, ते तुला घेऊन जा.
तर उद्या रात्री जाणार आहे तोपर्यंत द्या करून त्या.
नाही दा तयार आहे. तुला कुठलं डवचं पाहिजे? डव म्हणजे डव साबणाचं आहे ना ते ओरिजिनल.
चालतंय काका, दोन पोळ्या.
आधी पहिले एक खाऊन बघूया, मग नंतर दुसरे खाऊया.
भाजी आवडली तर दुसरी घ्यायची.
दुसरी आवडते
कुठली भाजी आणली?
व्हेज कढाई काय काय
चला आता जेवण करूया.
तात्या कुठे गेला?
मग जेवण झाल्यावर
झोपूया.
नाही
नाही नाही, हे फिरायला
फिरायला जायचंय.
फिरायला जायचं.
नाही तर भांबड पकडतो तिथे, माहितीये का?
कोण?
भांबड पकडतो तिकडे फिरायला गेलं की रात्रीचं.
कुठलं भांबड आहे?
भांबड आहे, चार पायाचं भांबड पकडतो, माहितीये का?
कशी भाजी?
तिकडे भांबड.
खरं खरं सांगा. चला जेवूया मग आता. भारी लागा हे. चल जस्ट विजिट.
सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, रोहित शर्मा, शार्दुल ठाकूर, अजिंक्य रहाणे प्रॅक्टिसला येऊन गेलेत. आणि मित्रांनो, आता आपण आलो एका ठिकाणी.